नमस्कार, Pushpa's Kitchenमध्ये खूप दिवसानंतर पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. तर आज आपण एक न्यू रेसिपी म्हणजेच डाळ आणि ढेमसाची मिक्स पातळ भाजी कशी करायची हे बघणार आहोत. चला तर मग स्टार्ट करूया. तर त्यासाठी मी इथे हे 2 ढेमसे घेतलेले आहेत. ते धुवून चांगले असे बारीक चिरून घ्यायचे, अशा बारीक फोडी करून घेऊ आपण याच्या. त्यानंतर मी या फोडी चांगले एका पाण्याने धुवून घेणार. सो आपण इथे हे ढेमसे धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर ही चना डाळ भिजवून घेतलेली आहे, ती तुम्हाला केवढी पाहिजे त्यानुसार. त्यानंतर हे आपण कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक कढीपत्ता आणि एक टमाटर चिरून घेतलेला आहे बारीक. चला तर मग आपण फोडणीला स्टार्ट करूया. त्यासाठी मी इथे हे तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपलं तेल थोडं गरम झालेलं आहे, तर त्यात मी जिरा आणि मोहरी टाकणार. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा. मी इथे लसणाची पेस्ट बनवून घेतलेली आहे, लसण आणि अद्रकची, ती पण मी 1 चम्मच टाकून घेते. त्यानंतर 1 चम्मच हळद छोट्या चम्मचनी, आणि त्यानंतर मी इथे हे चवीनुसार 1 ते 1.5 चम्मच तिखट टाकलेला आहे. चना डाळ असल्यामुळे ती फिक्की लागते, तर आपण तिखट थोडंसं जास्तच टाकायचं. त्यानंतर मी इथे हा 1 चम्मच धने पावडर घेतलेला आहे आणि कढीपत्ता पहिलेच फोडणीत नाही टाकायचा, नंतर टाकला, त्याच्यामुळे तो जास्त करपणार नाही म्हणून. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊ. त्यानंतर मी इथे हे कांदा आणि खोबऱ्याचा पेंड टाकून घेतलेला आहे मसाल्याचा, तो होता म्हणून मी टाकला, जर नसेल तरी पण चालेल भाजीसाठी या. त्यानंतर आता बारीक चिरलेलं टमाटर टाकून घेऊ आपण आणि चवीनुसार मीठ. आता हे चांगलं मिक्स करून घेऊ. त्यानंतर आता मी यात डाळ टाकून घेणार. आता आपण यात ढेमसं टाकून घेऊ आणि हे चांगलं मिक्स करू. तर आता हे आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे. यानंतर आता आपल्याला ही भाजी पातळ करायची आहे, तर आपण थोडंसं पाणी टाकून घेणार. हे ढेमसं असतील तोपर्यंत त्या लेयरपर्यंत आपण पाणी टाकून घेणार. आणि आता मी इथे हा सांबार मसाला पण टाकून घेत आहे. अर्धा चम्मच सांबार मसाला घेतलेला आहे मी इथे. आणि बस आता हे मिक्स करून आपण कुकरचं झाकण लावून घेऊ. त्यानंतर आता 4 शिट्ट्या होईपर्यंत आपण वाट बघायची आणि बस त्यानंतर आपली ही ढेमसाची भाजी एकदम तयार झालेली आहे खाण्यासाठी. आपण यात कोथिंबीर टाकून चांगलं मिक्स करून घेऊ एकदा आणि बस सर्व करायला रेडी आहे आता ही. सो ही भाजी ढेमसाची आणि डाळीची मिक्स भाजी पातळ तुम्ही तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.